सरकारला कळलेलं आहे, कारण 1500 रुपये देऊन बहीण लाडकी अर्थातच 1500 रुपयापेक्षा जास्त महत्वाची आहे. आणि साधारणपणे तुमच्याच सगळ्या चॅनल्सवर माध्यमांमधून अनेक व्हिडिओ समोर आले, जिथे अनेक महिला सरकारकडे स्टेटमेंट करतायत, काही ठिकाणी जातातही आहेत आणि महिला असं म्हणतायत की 1500 रुपये तुमचे परत घ्या, आम्ही तुम्हाला 2000 रुपये, पण आमच्या लेकी बाळं सगळी सुरक्षित सुरक्षित फार आहे, सरकारने गांभीर्याने घ्यावा एवढीच आमची अपेक्षा आहे.
राज्य सरकार, हायकोर्टाने राज्य सरकारला फटकारलं आहे. बदलापूर प्रकरणावरून दुसऱ्या मुलीचा देखील जबाब नोंदवण्यात आला आहे. यामध्ये दोषी असणाऱ्यांना कोणालाही सोडलं जाणार नाही असं कोर्टाने म्हटलेलं आहे. कसं बघताय याकडे?
ज्या पद्धतीने ही म्हणजे अतिशय दुर्दैवी आणि वेदना देणारी घटना आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे ह्याच्यात की महाराष्ट्र सरकारने जी काही यंत्रणा होती, मग ज्या पद्धतीने त्या शाळेने त्याच्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे होती, त्यानंतर जे शिक्षण मंत्रालय, शिक्षण मंत्रालयाने ह्याच्यावर का नाही ॲक्शन घेतली, त्यालाही उशीर झाला आहे. त्याच्यानंतर कोर्टात जेव्हा पोलीस स्टेशनला पालक गेले तिथे अनेक तास त्यांना बसवावं लागलं, त्यानंतर इंटरव्हेन्शन केलं, त्याच्यानंतर कोणीतरी फोन केले, यंत्रणा हलवली, त्याच्यानंतर त्यांची केस घेण्यात आली आणि आत्ता 2 केसेस आल्या आहेत. अजून किती केसेस आहेत आपल्याला माहितीच देखील नाही. त्यामुळे शाळेनी जो उशीर केला आणि तेव्हा शिक्षण मंत्रालयाने का नाही इंटरव्हेन्शन केलं आणि पोलीस यंत्रणा यांनी एवढा उशीर का केला, जो तुम्हाला राग सामाजिक विषय आणि अर्थातच प्रचंड वेदना देणारे, जर सरकारने ह्याच्यावर लवकर ॲक्शन घेतली असती त्या कुटुंबाला दिलासा दिला पाहिजे. आत्ता त्या कुटुंबाला काउन्सिलिंगची गरज आहे. ती मुलगी एवढीशी आहे, तिला कदाचित कळलंही नसेल की नक्की आपल्याला काय होतंय, काय झालंय. त्या मुलीचा आणि तिच्या आई वडिलांची मानसिक आता काय परिस्थिती असेल, ते कुठल्या दुःखातून वेदनेतून जात असतील, याचाही विचार हा सरकारने केला पाहिजे. आणि आजच एक ट्विट आले, आता खरं खोटं मला माहिती नाही, पण एक ट्विट हे मीडियाकडूनच आलेलं आहे की एक रिपोर्ट आलाय की ह्या सरकारने आधी त्या फॅमिलींना या गोष्टी बोलू नका असं.
आरोप करत नाहीये मी. हे जे मीडियामध्ये आले ते माझ्या फोनमध्ये, ते मी तुम्हाला दाखवू शकते. तर ह्याची चौकशी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी करावी एवढीच माझी अपेक्षा आहे.
राज्यातील महिलांचा आक्रोश आहे, आम्हाला लाडकी बहीण नको, परंतु आमच्या ज्या मुलीवर अत्याचार हल्ला होतोय याची जबाबदारी प्रशासनाने आणि पोलीस प्रशासनाने घ्यावी अशी मागणी त्यांच्याकडून होती.
सातत्याने होते की लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये काही महिलांची तयारी आहे. मी अनेक तुमच्याच चॅनलवर महिलांना पाहिलेलं आहे, त्या म्हणल्या आमचे 1500 रुपये घ्या, परत देतो, आम्ही सरकारला 2000 रुपये देतो, पण आमच्या लेकींना सुरक्षितता द्या. त्याच्यामुळे लाडकी बहीण नको, सुरक्षित बहीण पाहिजे, ही या समाजाची आज मागणी सगळीकडे.
ताई, कोल्हापूरमध्ये एका असाच अत्याचार होऊन तिचा मर्डर झालेला आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा ते कबूल केलेलं आहे की पोलीस माहिती घेत आहेत, लैंगिक अत्याचार झाल्याची शक्यता त्यांनी सुद्धा निर्माण केली, तर पोलीस माहिती घेतात असं त्यांनी आता म्हटलेलं आहे. तर
एक तर ती भारताची लेक आहे, त्याच्यामुळे कोल्हापूर, त्यानंतर सातारा, साताऱ्यामध्ये एक अतिशय दुर्दैवी अशीच घटना झाली आहे. त्यानंतर म्हणजे दुर्दैव आहे की आपल्या जिल्ह्यात दौंडमधून मला काही पत्रकारांचे फोन आले, मळद दौंड तालुक्यामध्ये फोन आले.
मळद
मी SPंशी बोलले, SPंनी मला सांगितले की ते सगळी माहिती घेत आहेत, मी स्वतः उद्या दौंडला जाणार आहे, काय परिस्थिती आज ते सगळे पोलीस आणि ती यंत्रणा सगळी माहिती काढते. मी म्हणलं की मी आज येऊ का तातडीने, ते म्हणले ताई थांबा जरा, आम्हाला आधी सगळी माहिती घेऊ द्या. त्यामुळे अशा विषयांमध्ये आम्ही जे समाजात लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो, आम्हीही या बाबतीत संवेदनशील असलं पाहिजे. आणि मी माध्यमांचे अतिशय विनम्रपणे मनपूर्वक आभार मानते की जी बदलापूरला केस झाली, हे खरंच म्हणजे सगळ्या माध्यमांचं कौतुक आणि आभार मी मानते की तुम्ही सगळ्यांनी त्या मुलीची आयडेंटिटी कुठेही लीक होऊ दिलेली नाहीये. ही खरंच म्हणजे ही जबाबदारीची एक समाज जबाबदारी जी असते ती प्रत्येक माध्यम आणि चॅनल आणि वर्तमानपत्रांनी जपलेली आहे. याबद्दल मी तुमचे आभार मानते. आणि आपण सगळ्यांनी जे आम्हीही जेव्हा प्रयत्न केला तेव्हा तिथले आमच्या ज्या सहकारी होत्या ज्या भेटायला गेल्या तेव्हा आम्हाला सांगण्यात आलं की त्यांची फॅमिली म्हणते की आता आम्हाला थोडीशी प्रायव्हसी पाहिजे, त्याच्यामुळे आपण गेलो, तुम्ही गेला, आम्ही गेलो तर कदाचित त्यांची ओळख एक्सपोज होऊ शकते. आणि अशा काळामध्ये त्या फॅमिलीची प्रायव्हसी जपणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि त्यांना इमोशनली जो सपोर्ट देता येईल ते देणं गरजेचं आहे.
मुंबई काँग्रेसच्या वतीने खासदार वर्षा गायकवाड यांनी ईडी कार्यालयाबाहेर आज आंदोलन केलं आणि अदानी घोटाळ्याची चौकशीची मागणी त्यांनी केलेली आहे.
कसं आहे की इन्कम टॅक्स, CBI आणि ED या देशात सगळ्यात ॲक्टिव्ह आहे. म्हणजे एखादी घटना, आता परवा बदलापूरला जी घटना झाली कुठली किंवा बदलापूरची घटना असेल, त्याचा यांना इंटेलिजन्स माहिती काही नव्हती. त्याच्यानंतर पुण्यामध्ये पोर्सची केस झाली, त्याच्यात रक्त बदललं गेलं, त्या सरकारला काही माहिती नव्हतं. त्यानंतर कोयता गँग, कोयता गँग तर रेग्युलरली पुण्यामध्ये फिरत असते. त्यानंतर माझ्या कानावर आलंय, आता खरं खोटं ही माहिती तुम्ही सगळ्यांनी काढावी, मी माझ्या सहकाऱ्यांनाही विनंती करीन की माझ्या वाचनात आजच सकाळी आलंय की Baramati मध्ये काहीतरी खून किंवा असं काहीतरी एक घटना झालेली आहे.
गुंडागर्दी वाढायला लागली.
त्याच्यामुळे क्राईम हा पुणे जिल्ह्यात प्रचंड वाढत चालला आहे आणि मी आरोप कुणावर करत नाही, हा डेटा सांगतोय. महाराष्ट्रामध्ये मिसिंग मुली ह्या वाढत चालल्या आहेत, त्यानंतर महिलांवर होणारे अत्याचार महाराष्ट्रात वाढत चालले आहेत आणि केंद्र सरकारचा डेटा असा सांगतो की महाराष्ट्रामध्ये महिलांवरचे अत्याचार वाढत आहेत. हा माझा डेटा नाही, हा केंद्र सरकारचा डेटा आहे, हा ऑफिशियल केंद्र सरकारचा डेटा आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या आत्महत्या असतील, हे सगळं जे होतंय, प्रचंड अस्वस्थता ही आज महाराष्ट्रात आहे. आणि हे दुर्दैव आहे की हे असंवेदनशील सरकार ह्याच्यात अजिबात बारकाईने लक्ष घालत नाही, कारण का 200 कोटी रुपये देऊन आज जी जाहिरातबाजी हे सरकार संपूर्ण राज्यात करतंय की लाडकी बहीण योजनेची पब्लिसिटी एकीकडे त्यांची चालली आहे, जेव्हा आमच्या लेकी या सुरक्षित नाही आहे तिथे 200 कोटी रुपये खर्च करून हा हे नवीन बॅनर्स आणि काय काय करून हे राज्यात चाललंय, तेच 200 कोटी रुपये या राज्यातल्या शेतकऱ्यांना दिले असते किंवा आमच्या आशा अंगणवाडी महिलांना दिले असते, भगिनींना किंवा पोलीस यंत्रणेला दिले असते, तर आपली कदाचित सुरक्षितता जास्ती स्ट्रॉंग झाली असती, जास्ती चांगली झाली असती.
ताई, गेल्या काही दिवसापासून सातत्यानं घटना घडत आहेत अत्याचारांच्या, महिलांवरती अत्याचार वाढत आहेत. कसं बघता याकडं? या संदर्भात कधीपर्यंत हे थांबलं जाईल असं तुम्हाला वाटतं किंवा सरकार अपयशी ठरले का?
नाही, अर्थातच सरकार म्हणजे ह्या राज्याचे गृहमंत्री, म्हणजे माझ्यावर भारतीय जनता पक्ष प्रचंड नाराज असतं, कारण का मी देवेंद्रजींच्या बद्दल अनेक वेळा गृहमंत्री म्हणून, वैयक्तिक माझी काही त्यांच्याबद्दल कंप्लेन नाही, पण गृहमंत्री म्हणून डेटा म्हणून जेव्हा मी काही मागण्या करते तेव्हा भारतीय जनता पक्ष माझ्यावर फार नाराज असतो. पण मी हे माझ्यासाठी करत नाही, मी न्याय मागते. माझ्या देवेंद्रजींकडून फार अपेक्षा होत्या, कारण मला असं वाटत होतं की एक युवा नेतृत्व जरी विरोधी पक्षात असले तरी देवेंद्रजींकडून माझ्या खूप अपेक्षा होत्या. अरे विरोधक असला तरी काय झालं, तो दिलदार असला पाहिजे. आणि त्याच्यामुळे 5 वर्ष जी व्यक्ती महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून काम केलं, मला असं वाटलं होतं की ते चांगलं काम काहीतरी करून दाखवतील, पण ते गृहमंत्री झाल्यापासून तुम्हाला आठवत असेल पहिल्या 5 वर्षामध्ये सगळ्यात जास्त क्राईम हा नागपूरमध्ये होता. आणि तुम्हीच सगळ्या चॅनल्सवर म्हणायचा की नागपूर is the crime.
ऑफ महाराष्ट्र हे सगळेच म्हणतात. ह्या त्यांच्या टर्ममध्ये क्राईम कॅपिटल ऑफ महाराष्ट्र आता पुणे झालं. जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून महाराष्ट्राची मध्ये पुण्याची देशात एक वेगळी ओळख होती, आज सगळ्यात जास्त क्राईम हे मला खूप म्हणजे दुःख होतं, वेदना होतात हे म्हणताना, पण पुण्यामधला क्राईम इतका वाढलेला आहे आणि ह्याला जबाबदार कोण आहे? अर्थातच या राज्याचे गृहमंत्री. कालही जेव्हा ही बदलापूरची घटना झाली, गृहमंत्री कुठे होते? दिल्लीला होते. कारण का हे राज्य हे दिल्लीवरनं चालतं, आता मंत्रालयातून चालतच नाही. सगळे महाराष्ट्राचे निर्णय हे दिल्लीवरनं होतात आणि मिनिस्टर ऑफ स्टेट हे नाहीच आहेत गृहमंत्रालयात. त्याच्यामुळे गृहमंत्री जेव्हा दिल्लीला जातात तेव्हा इथे डिपार्टमेंट चालवायला कोणच नसतं. तुम्ही बघा, तुमच्याच चॅनल्सवर मी अनेक वेळा स्टेटमेंट्स बघते तेव्हा देवेंद्रजी हे दिल्लीतून स्टेटमेंट देतात. त्या दिवशी मुख्यमंत्री पहिल्यांदा टीव्हीवर आले. सकाळी घटना झाल्यावर मला पहिला फोन आला, त्याच्यानंतर माझ्या नंतर मला वाटतं उद्धवजी बोलले किंवा मुख्यमंत्र्यांचंही स्टेटमेंट लगेच आलं, सकाळीच आलं. पण उद्धवजी आपलं देवेंद्र फडणवीस जे गृहमंत्री आहेत या राज्याचे, त्यांचं स्टेटमेंट 1.5 का 2 नंतर आलं. त्याच्यामुळे हे हे सगळं कुणाच्या डिपार्टमेंटमध्ये आहे? हे गृहमंत्रीचं डिपार्टमेंट आहे.
राज्यात महिला अत्याचाराच्या दुर्घटना वाढत आहेत ताई, पण देवेंद्र फडणवीस म्हणतायत की महाविकास आघाडी सरकारच्या काळामध्ये सगळ्यात जास्त महिला अत्याचार घडले आहेत आणि त्याच्या घटना त्या काळात घडलेल्या आहेत.
महाविकास आघाडीचं
माझं म्हणणं आहे, एक जरी घडली तर ती वाईटच आहे कुणाच्याही काळात. हा काही डेटा नाही आहे की तुमच्या काळात झालं आणि माझ्या काळात झालं, हे वाईटच आहे जे होतंय ते. पण त्याच्यावर हे जे ट्रिपल इंजिनचं सरकार आहे यांच्याकडे ईडी कशी जोरात चालते, इन्कम टॅक्स CBI, घरं फोडा, पक्ष फोडा, चिन्ह न्या, अशा वेळेस यंत्रणा कशी चालते यांची? पटापटा पटा. त्यांना पाहिजे तेव्हा शपथविधी होतात, तेव्हा पाहिजे तेव्हा ज्याच्या हक्काचा पक्ष होतो तो काढून घेऊ शकतात, चिन्ह काढून घेऊ शकता, पक्ष ज्यांनी स्थापन केला ते काढून घेऊ शकतात, त्याची यंत्रणा सगळी चालते. पण जेव्हा महिलांची सुरक्षिततेचा विषय येतो तेव्हा तू तू मैं मैं करत बसतात. देवेंद्रजी, तुमसे ये उम्मीद नाही, आपसे ये उम्मीद नाही.
उद्धव ठाकरेंनी आज दुपारी प्रेसमध्ये असं सांगितलं की मुख्यमंत्री म्हणाले की आम्ही तात्काळ 2 वर्षाच्या आत त्या आरोपीला फाशी देतो. आपले उद्धव ठाकरे म्हणाले की खरंच याचे SIT चौकशी व्हावी, कुणा कुणाला फाशी दिली ते दाखवावं.
मला असं वाटतं जर 2 महिन्याच्या आत जर माननीय मुख्यमंत्री म्हणतात की हे झालं असेल तर मी त्यांचं स्वागत करते आणि त्यांनी आम्हाला माहिती द्यावी, आम्ही येऊन जाहीर त्यांचा सत्कार करू. 2 महिने आपण
महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीचा चेहरा ठरावा अशी सातत्याने मागणी होती. आज देखील चर्चा झाली या संदर्भात.
कुठे?
नाही, उबाठा गटामध्ये म्हणजे चार भिंती आड मुख्यमंत्रीचा चेहरा ठरावा अशी देखील सातत्याने चर्चा केली जाते.
उद्धव ठाकरे असं म्हणतात की चार भिंतीच्या आत तरी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरावा, नाहीतर जसं महायुतीचं झालं तसं आगामी काळात होऊ शकतं, अशी भीती त्यांनी व्यक्त केली.
जागा पाडल्या
यावरती कसं
नाही, ते षण्मुखानंद हॉलला जेव्हा महाविकास आघाडीचा मेळावा होता त्याच्यात त्यांनी अतिशय मोठ्या मनाने त्या दिवशी त्यांनी भाषण केलं आणि खूप स्पष्ट त्यांनी सिग्नल महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांना त्या दिवशी दिला, कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना दिला. अर्थातच उद्धवजींची जी इच्छा असेल त्याची चर्चा ही महाविकास आघाडीच्या मीटिंगमध्ये नक्कीच होईल. कालच एक मीटिंग झाली आहे, मी नव्हते त्या मीटिंगला, जयंतराव आणि देशमुख साहेब गेले होते आणि संजय राऊत वगैरे सगळे होते. माझा विश्वास आहे की त्या चर्चेत काहीतरी झालं असेल.
साताऱ्यामध्ये एका निराधार आश्रमाच्या माध्यमातून एका महिलेच्या माध्यमातून त्या मुलींकडून वेश्या व्यवसाय करण्याचं सेक्स रॅकेट उघड झालं.
साताऱ्याचं ना, हो,
लोकशाही मराठीची बातमी प्रसारित केली.
भयानक होतं.
यानंतर पोलीस प्रशासनाला जाग आली, मात्र सातत्यानं अशा घटना घडतायत आणि गृहमंत्र्यांचं याकडे कुठेतरी दुर्लक्ष होत आहे. काय वाटतं?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. जेव्हा मी देवेंद्रजींवर टीका करते भारतीय जनता पक्ष माझ्यावर नाराज होतं. आता मला असं वाटतं हे पत्रकारांवर पण आता भारतीय जनता पक्ष नाराज आहे, कारण का आपण सगळे खरं बोलतो. आम्ही हे वैयक्तिक देवेंद्रजींवर अजिबात टीका करत नाही, पण गृहमंत्री आहेत आज ते राज्याचे. आणि जर ह्या राज्यामध्ये महिलांच्या विरोधात जेव्हा तुम्ही एवढी मोठी 200 कोटी रुपयाची फक्त जाहिरात करता आणि जाहिरात करून लाडकी बहीण योजना 1500 रुपये तुम्ही महिलांना देणार, तुम्ही काय काय सगळे रोज कार्यक्रम करतायत, पण जर या देशातली या राज्यातली लेक जर सुरक्षितच नसेल तर ती 1500 रुपयाचं काय करेल?
पवार साहेबांच्या सुरक्षिततेत वाढ करण्यात आली आहे.
हे दुर्दैव आहे.
त्यांच्या ताफ्यामध्ये आता CRPFचे जवान दिसणार आहेत. मात्र निलेश राणे असं म्हणतायत की नितेश राणे असं म्हणतायत की निलेश राणे असं म्हणतायत की पवार साहेबांना नक्की कोण मारणार आहे?
माझ्या कानावर हे आलेलं नाही, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
काही
मी त्यांना ट्विटरवर नाही फॉलो करत, मला माहिती
विधानसभेच्या निवडणुका आता जवळ येऊ पाहतायत आणि इंदापूरच्या जागेसंदर्भात आपण प्रयत्न करतात. प्रवीण मानेंनी देखील आपल्या शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश केलेला आहे, परंतु उमेदवार इंदापूरचे जे विद्यमान आमदार आणि जे प्रतिस्पर्धी हर्षवर्धन पाटील आहेत हे महायुतीचं चिन्ह न घेता किंवा पक्षाचं चिन्ह न घेता अपक्ष लढण्याचा त्यांचा मानस आहे. आणि असं देखील कळतंय की तुतारीच्या संपर्कात हर्षवर्धन पाटील आहे. काल आपण त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा.
नाही. ऋणानुबंध आहेत जे त्यांच्या पुढच्या पिढीने जपलेत आणि मीही जपले. आणि आदरणीय पवार साहेबांच्या चांगल्या वाईट काळात जी जी कुटुंब चांगल्या आणि वाईट काळात ती राहिली, ते संबंध नाती ही मी आयुष्यभर जपलेली आहे आणि इथून पुढे आयुष्यभर मी जपली. कारण काही नाती आहे ती प्रेमाची नाती असतात. ती अशी एखादं इलेक्शन किंवा आता जरी हर्षवर्धन भाऊ आज भारतीय जनता पक्षात असले तरी कौटुंबिक संबंधाचा काही त्याच्यात कधी भाऊंनी येऊही दिला नाही. हा भाऊंचाही मोठेपणा की तसं ते कधीही आमच्या कुणाच्या वैयक्तिक विरोधात काही बोललेले नाही. त्यांनीही अतिशय सुसंस्कृतपणा त्या नात्याचा जपलेला आहे. हा हर्षवर्धन भाऊंचाही मनाचा मोठेपणा आणि ह्या पार्श्वभूमीवर आज ते भारतीय जनता पक्षात काम करतात आणि त्यांचा काय निर्णय ह्याची मला माहिती नाही आणि आमचा सीट वाटप पूर्ण झालेला नाही. त्याच्यामुळे आता इंदापूरची सीट महाविकास आघाडीत कुणाच्या पदरात पडेल, काय निर्णय होईल, पुढच्या 15 दिवसात वगैरे जास्तीत जास्त तुम्हाला पूर्णपणे कॅन्डिडेट सकट आम्ही सांगू.
ताई, हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांचीच बहुतांश मागणी आहे की त्यांनी तुतारी ह्या निवडणुकीमध्ये हाती घ्यावी.
ताई,
हे इंदापूरकरांचं आदरणीय पवार साहेब यांचं वर जे प्रेम आहे आणि खरंच आहे भाग्य आमचं की आदरणीय पवार साहेबांना महाराष्ट्राने प्रचंड हे जे प्रेम दिलं, मी त्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
ताई, आपल्याला बारामतीकरांनी भरभरून मतदान केलेलं आहे, परंतु बारामतीकरांच्या अजूनही समस्या मिटता मिटत नाहीत. आपण बघितलं की बारामती शहरामध्ये मोकाट जनावरांचा सुळसुळाट वाढतोय, कुत्र्यांचा सुळसुळाट वाढतोय. त्याच्यानंतर आपण बघितलं की बारामती भिगवण रोड हा अजूनही पाऊस पडल्यानंतर पाण्याखाली जातो आणि नागरिकांना आणि वाहन चालकांना त्या पाण्यातून कसरत करावी लागते.
तुमच्या दोन्ही मागण्या अतिशय रास्त आहेत. हा जो मोकाट कुत्र्यांचा वगैरे प्रश्न आहे तो फक्त बारामतीत नाही, मला खडकवासल्यामध्ये पण प्रकर्षाने तो जाणवतो. आणि ह्याच्यासाठी जी केंद्र सरकारची ॲनिमल सेफ्टी पॉलिसी आहे, अनेक वेळा जेव्हा ह्यांना सरकार उचलून नेतं अशा कुत्र्यांना वगैरे, तेव्हा दोन गट असतात त्याच्यात. एकीकडे असतं की त्यांना नेऊ नका आणि दुसरं असतं मोकाट कुत्र्यांना न्या. त्यामुळे एक NGO आहे जे बारामती लोकसभा मतदारसंघात हवेली तालुक्यातच आहे. आपण जेव्हा घाट चढतो त्याच्या खालीच एक खूप मोठी जागा आहे, तिथे एक प्रायव्हेट एजन्सी आहे, ते सगळे मोकाट कुत्र्यांना वगैरे एकत्र ठेवून नेते आणि त्यांचं औषध पाणी खाणं पिणं सगळं करते. तर बारामतीलाही असं आपल्याला काही करता येईल का किंवा त्या एजन्सीनी इथे काहीतरी ॲक्टिव्हिटी करावी का, अशी ऑलरेडी त्यांच्याशी आमची 2 राऊंड चर्चा झालेली आहे. माझं सीओनशीही त्याच्याबद्दल बोलणं झालं. आणि बारामतीमध्ये अनेक ठिकाणी पाणी, म्हणजे इथे यायच्या आधीही मी तांदूळवाडीला गेले होते, तिथेही तो जो नवीन अंडरपास केला आहे त्या अंडरपासमध्ये पूर्णपणे पाणी तुंबलं होतं आणि तिथल्याही अनेक लोकांचं म्हणणं आहे, कारण का त्या संपूर्ण भागामध्ये प्रचंड डेव्हलपमेंट झाली आहे, पण स्टॉर्म वॉटर ड्रेनेज सिस्टम जी असायला पाहिजे ती तिथे झालेली नाही आणि त्याच्यामुळे तिथे प्रचंड पाणी तुंबतंय. त्यामुळे त्याला एक सोल्युशन काढलं आहे. माझं PWD खात्याशीही चर्चा झाली आज, रेल्वेचे अधिकारी तिथे आले होते, त्याच्यामुळे रेल्वे PWD या दोघांच्या मदतीने तिथे एक वेगळी स्पेशल तिथे स्टॉर्म वॉटरचं होईस्तोवर एक नवीन ड्रेनेज सिस्टम आम्ही करतोय. ते काम जर एक पुढच्या 25 दिवसात झालं तर तिथे थोडासा दिलासा मिळेल. पण एक सगळ्यात मोठी समस्या आज बारामतीत मलाही एक नागरिक आणि लोकप्रतिनिधी म्हणून सातत्याने लोक म्हणतात तो म्हणजे ट्रॅफिकचा. भिगवण चौकातलाच जो मेन चौक आहे त्याला आता ती नत्ती चौक नाही, आता आज मला कोणीतरी नागरिक म्हणत होते पॅरिस चौक म्हणतायत त्याला. तर तो पॅरिस चौक जो आहे त्या पॅरिस चौकमध्ये एक लेफ्ट जो आता काढलाय त्याचा पण जो युटर्न केलेला आहे त्याच्यात पण परत ट्रॅफिक जॅम होतं. त्याच्यामुळे मला आठवतं नवले ब्रिज तर जेव्हा प्रचंड ॲक्सिडेंट्स व्हायचे तेव्हा गडकरी साहेबांना मी विनंती केली होती की तिथे खूप ब्लॅक स्पॉट्स म्हणतात ॲक्सिडेंट्सचा, तर ब्लॅक स्पॉट्स तिथे आहेत. तर त्यांनी एक NGO national highway म्हणजे गडकरी साहेबांचं ऑफिस, मी स्वतः, तिथले सगळे आमचे नरे आणि त्या भागातले पदाधिकारी, आम्ही सगळ्यांनी 3-4 वेळा तिथे व्हिजिट्स केल्या, या NGOला घेऊन केल्या. आणि त्यानंतर तुम्ही बघत असाल की गेल्या 6 महिने वर्षभरात खरं तर म्हणजे माझ्याचमुळे दृष्ट लागू नये पण नऱ्यामध्ये किंवा त्या संपूर्ण बेल्टमध्ये कुठेही आता ॲक्सिडेंट्स होत नाही. त्यामुळे झिरो ॲक्सिडेंट झोन करण्याचा प्रयत्न जो पुणे सातारा रस्ता आहे तो वारजाचा वरून पुढे जातो ना आपण, तो सगळा भाग लक्ष्मीनारायण मंदिरच्या इथे तो पूर्णपणे आता ॲक्सिडेंट फ्री झालेला आहे. त्याच्यात आम्ही रमलर्स लावले, त्याच्यानंतर त्याच्यात स्पीड कंट्रोल लावले, अनेक कॅमेरे लावले आणि तो सगळा रेड झोन्स काही पार्ट्समध्ये गेला. त्याच्यामुळे कितीही ते शिंदेवाडीतून गाडी निघाली तर ती वारजापर्यंत हीच तोवर नऱ्यालाच्या इथे ती स्पीड पकडूच शकत नाही आणि त्याच्यामुळे ॲक्सिडेंट्स प्रचंड कमी तिथे झाले. म्हणजे मला आठवत पण नाही कधी शेवटचा झाला आहे. त्याच्यामुळे आम्हाला एक खूप समाधानाची गोष्ट आहे. त्याच NGOला मी विनंती केली आहे की एक ट्रॅफिक सोल्युशन हे इथे द्यावं. जर तो डिझाईन फॉल्ट असेल तर ठीक आहे, झालं गेलं गंगेला व्हायला, आता जुनं काढत बसायचं नाही. We have to be in solution mode. आता जे झालं ते आपण बदलू शकत नाही, पण माझा आज आणि उद्या मी बदलू शकते. त्याच्यामुळे त्याच्यात जर डिझाईन फॉल्ट झाला असेल तर जे टेक्निकली एक्सपर्ट्स आहेत ते इथे येणार आहेत, ते आपल्याला सोल्युशन देतील. आणि भिगवण चौकाचा जो आज ट्रॅफिकचा जो एक म्हणजे तो actually red spot black spot झाला आहे, तिथे ॲक्सिडेंट्स होतात, केऑस असतो तिथे आल्यावर, तिथे आपल्याला सगळ्यांना मिळून ते जे मार्गदर्शन घेतील ते सोल्युशन्स नगरपालिकेला करावे लागतील.
काही पुण्यापाठोपाठ आता बारामतीमध्ये गुंडांची दहशत पाहायला मिळते. आपण बघितले की 1-2 वर्षापूर्वीच मोरोपंत शाळेसमोर मुली समोर वडिलांचा कोयत्याने वार करण्यात आले, त्याच्यानंतर TC कॉलेजवर वार झाले, आज परत त्या गुंडांचा काल त्या तीक्ष्ण हाताने खून झाला.
हो, ही केस.
ही सर्व पोलिसांना माहीत असताना देखील आपल्या बारामती शहरातील गुन्हेगारी कमी होत नाही.
हे दुर्दैव आहे की महाराष्ट्रात वर्दीची भीतीच राहिली नाही. याचं कारण असं, तुम्ही बघा त्या पॉर्शच्या केसमध्ये मुलाला बेल मिळाली, त्याचं रक्त मिक्स झालं, ससून हॉस्पिटलमधून तो काय त्याचं नाव, त्या माणसाचं नाव जो ड्रग्ज डिलिंग करत हा ललित पाटील मिसिंग होता, तिथे पार्ट्या करत होता. ह्या सगळ्या ज्या गोष्टी झाल्या किंवा ज्या पद्धतीने ड्रग्जचा वापर हा पुण्यामध्ये वाढलेला आहे, ते व्हिडिओज हे सगळे तुमच्या चॅनलवरच आम्ही पाहिलेले आहेत ना. ते अतिशय अस्वस्थ करणारी परिस्थिती आणि वर्दीची भीती म्हणजे आपण सिस्टम ही कशीही फिरवू शकतो हा एक जो माइंडसेट, एक विचारधारा या दुर्दैवाने महाराष्ट्रात झालेली आहे की सिस्टम मॅनेज होऊ शकते, त्याच्याचमुळे हिंमत करतात ना. मला सांगा, जेव्हा कैलासवासी यशवंत आपले RR आबा राज्याचे गृहमंत्री होते तेव्हा का नाही या घटना व्हायच्या? कारण का एक अतिशय पद्धत शिस्तीने सरकार चालत होतं आणि गृह मंत्रालय अतिशय टाईट आणि व्यवस्थितपणे RR आबा चालवायचे. अर्थातच हे गृह मंत्रालयाचं अपयश आहे की सारखा क्राईम कसा वाढतो आणि त्याचा एक कोरिलेशन इकॉनॉमिक्स बरोबर पण आहे. म्हणजे हे सरकार मान्य करत नाही. आज तुम्ही ह्यांचं स्टेटमेंट वाचलं का नाही पियुष गोयलांचं? पियुष गोयलांचा स्टेटमेंट आहे, टाइम्स ऑफ इंडियाच्या फ्रंट पेजला बातमी आहे की ॲमेझॉन आणि अशा सगळ्या ज्या ई कंपनीज आल्या आहेत त्या ई कंपनीजमुळे आज जे मिडल लेवलचे व्यवसाय करणारे लोक आहेत ह्या सगळ्यांचा बिझनेस कमी झालेला आहे. हे मी अनेक वर्ष हे बोलते. पार्लमेंटचं माझं कामात माझी भाषणाचं रेकॉर्ड काढून बघा. तुम्हाला आठवत असेल, एक 1.5-2 वर्षापूर्वी बजेटचं माझं भाषण होतं तेव्हा मी हा सगळ्यात एरिया फिरलो होते. अनेक दुकानांमध्ये GSTसाठी चर्चा करण्यासाठी मी फिरत होते तेव्हा प्रत्येक दुकानदाराने मला सांगितलं होतं की आमचा सेल हा 25 ते 50% ऑनलाईनमुळे कमी झालेला आहे. हे सगळं. आणि आज जी गोष्ट आम्ही गेले अनेक वर्ष बोलतोय आज तीच ऑन रेकॉर्ड पियुष गोयलांना, म्हणजे जे आम्ही 10 वर्ष बोलतोय ते पियुष गोयलांना आज कळले. आज त्यांचं ऑफिशियल स्टेटमेंट आहे की या सगळ्यामुळे करोडो रुपयाचं नुकसान हे झालेलं आहे.
ताई, अजित
Baramati त पण कंटेनरनी माल येतो ताई.
कशाने?
ऑनलाईनचा बारामती शहरामध्ये कंटेनरनी डेली माल येतो.
क्लिअरली तुम्ही बघा ना, आज स्टेटमेंट आहे. आणि माझं म्हणणं आहे की पियुष गोयलांना दुधाच्या भावाबद्दल, कपास, सोयाबीन, कांदा या सगळ्याबद्दल ऑन रेकॉर्ड माझी पार्लमेंटची भाषणं आहेत. आणि जेव्हा ऑनलाईन बद्दल आम्हाला सांगायचं अरे तुम्ही काहीतरी आउटडेटेड भाषणं करा, आम्ही आउटडेटेड भाषणं करत नव्हतो. आमचं नातं मातीशी आहे. लोक काय, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत. लोकांना जेव्हा आपण मंडई फिरतो किंवा पूर्ण असे दुकानं फिरतो तेव्हा ते एक सेन्स येतो ना की बाबा काय नक्की चाललंय, काय GSTचा प्रॉब्लेम आहे. तुम्ही या कुठल्याही दुकानात जाऊन बघा, 1000 रुपयाचं जर शर्ट असेल तर 5% GST, तो 1001 रुपये झाला तर 12% GST. Illogical. आणि GSTचा अर्थ काय? One tax one nation. मग एक टॅक्स आहे तर एक शर्ट 5% आणि जर 1001 झाला तर 12%. What is the logic?
त्याच्यामुळे पूर्ण विस्कळीतपण आहे, फायनान्शियल मिसमॅनेजमेंट.
ताई, नुकतीच अजितदादांनी आपली चूक मान्य केलेली आहे. 20 तारखेला रक्षाबंधन झालेलं आहे. आज देखील आज Baramati त आहे आपण. उद्या अजितदादांची जनसन्मान यात्रा इंदापूरला आहे. उद्या आपण अजितदादांना राखी बांधणार का?
उद्या ती इंदापूरला आहेत का? मी तुमच्याचकडून ऐकते, मला माहिती नाही त्यांचा, मला माहिती नाही बाबा.
आज मुक्कामी येणार असं कळतंय, तर आपण रक्षाबंधन साजरा करणार?
मी दौंडला चालले. दौंडला ज्या मुलींवर लैंगिक अत्याचार झालेला आहे, फार गंभीर विषय दौंडमध्ये झालेला आहे, मी उद्या दौंडला जाणार.
स्वातंत्र्य दिनी 3 पोलिसांनी हिंदी गाण्यावर हेका धरला म्हणून त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली. मात्र ही कारवाई मागे घेण्यात यावी अशी मागणी आता सोशल मीडियातून होते, लोकांकडून होते. तुम्हाला काय वाटतं, ही कारवाई योग्य आहे का?
पण माणसं येतो. त्याच्याऐवजी नागपूरला 15 ऑगस्टला जे जुगार खेळत होते ना नागपूरला, आपल्या उपमुख्यमंत्र्यांच्या मतदारसंघातच, त्या नागपूरमध्ये जुगार खेळत होते पोलीस स्टेशनमध्ये, त्याची चिंता करावी या गृह मंत्रालयाने.
ताई, मुख्यमंत्री असं म्हणतायत की लाडकी बहीण योजना जी आहे ती सगळ्यांमध्ये प्रसिद्ध होते म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली.
लोकशाही आहे, बोलायचा अधिकार आहे त्यांना.
ताई, पुण्यामध्ये MPSCच्या विद्यार्थ्यांचं आंदोलन होतं, त्याच्यावरती पोलिसांनी हल्ला केलेला आहे, धक्काबुक्की देखील केली, काही लोकांना
परत
नाही,
धरपकड केलेली आहे.
पण आता संपलं ना आंदोलन.
परीक्षा पुढे ढकलली आहे.
संपलं पण काही लोक ठाम होती अद्यापही आंदोलन. पुढची एक ब आणि क ची परीक्षा आहे
हा हा, जी 15,000 जागांसाठी असेल, BNC, correct.
त्या संदर्भात
तर
तर त्यांच्यावरती पोलिसांनी हल्ला केलेला आहे अशा बातम्या येतात त्या संदर्भात.
केलाय, बघू दे, येऊ तर दे
नाही, अजून समोर नाही म्हणजे असं
धरपकड झाली म्हणून समोर येत आहे आणि काही लोकांना ताब्यात पण घेतलंय त्याच्यात.
हुज्जत हुज्जत झाली त्यांच्यावर.
मुलांना.
हो.
आता हे बघा कसं सरकार आहे. म्हणून मी सांगते, हे लोकशाही नाही, दडपशाहीचं सरकार आहे. यांना सातत्याने जी गोष्ट आम्ही लोकसभेतही सांगत होतो आणि आजही त्याच्यावर आम्ही ठाम आहे की संविधान बदलायचं पाप यांच्या मनात आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये आपल्या सगळ्यांना आंदोलन करायचा अधिकार दिलाय. मी स्वतः काल त्या आंदोलनात होते. रोहित काल संध्याकाळीच 5 वाजता तिथे गेला, तो तिथेच राहिला. रोहित झोपला पण तिकडे. आज सकाळी मी चेक केला तर तो घरी आला नव्हता, तो तिकडे झोपला होता मुलांबरोबर रस्त्यावर. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की म्हणजे आंदोलन केलं तरी हे सरकार लाठीचार्ज करणार, जेलमध्ये टाकणार. आणि तुम्हाला आठवत असेल की ह्याच विधानसभेमध्ये आता जे शेवटचं सेशन महाराष्ट्रात झालं त्याच्यात ह्या सरकारने एक कायदा आणला होता की जर तुम्ही आंदोलन केलं आणि सरकारला ते अयोग्य वाटलं तर 5 ते 7 वर्ष जेल ही नागरिकांना होऊ शकते जो आंदोलन करेल. म्हणजे आंदोलनाच्या विरोधात जर असे कायदे आणले तर ह्याचा अर्थ यांना संविधान बदलायचंच आहे ना, कारण का संविधानाने आपल्याला आंदोलन करायचा अधिकार दिलेलाच आहे. त्याच्यामुळे हे संविधान विरोधी हे सरकार आहे. पुन्हा पुन्हा हा फक्त आरोप नाहीये, या सरकारच्या कृतीमधूनच दिसतंय की त्यांना संविधान बदलायचं.
Okay, thank you.
ताई, तुम्ही आज जाणार आहे जाऊन का उद्या?
पुढे आज मी SPच्या फोनची वाट बघते. SP मला म्हणाले की आता ते.